औंढा नागनाथ तालुक्यामधील जवळा बाजार येथे अपहरणानंतरही नागोराबाई उर्फ माधुरी तोंडे हिने बळीराम सावंत यांना जीवे मारण्याच्या धमकीने कुटुंबाने पोलीस अधीक्षक यांना आमरण उपोषणाचे दिले निवेदन.
यापूर्वी जवळा बाजार पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस हवालदार व पोलीस जमादार नागरगोजे साहेब यांच्यासारख्या माणसाला कपडे फाडून, वर्दी फाडून, बेदम मारहाण करून त्यांना इथून बाहेर काढण्याचं काम करणारी माधुरी नावाची बाई, टोकन नाव माधुरी आहे, तर त्या माधुरीबाईला तेव्हापासून पोलिसांची वचक कुठलीही राहिलेली नाही आणि तडीपार असलेली बाईसुद्धा जवळा बाजारमध्ये तिला संरक्षण भेटते, पण आमच्यासारख्या भोजनालय चालवणाऱ्या जवळा बाजारच्या व्यावसायिकाला कुठलाही या ठिकाणी संरक्षण मिळत नाही आणि त्याची दखल घेतली जाते.
जवळा बाजार येथील बरोबर तोडे यांचा वेश्या व्यवसाय मधून बीड व अनेक गुंड लोकांशी संबंध असल्याने सावंत या व्यक्तीस किडनॅप करून जीवे मारण्याच्या धमकीने तसेच जवळा बाजार पोलीस सुद्धा नागोराबाई तोंडे यांच्या दादागिरीला घाबरत असल्याची माहिती समोर आली आहे.
नागोराबाई उर्फ माधुरी तोंडे जवळा बाजार या ठिकाणी टेकडी या ठिकाणी वेश्या व्यवसाय करते. त्या बाईची वृत्ती पूर्ण पारंगत असलेली बाई, ज्या बाईला पोलिसांना चकवा देण्यामध्ये आणि पोलिसांनासुद्धा धमकी देण्यामध्ये, मारहाण करण्यामध्ये वचक असल्यामुळे पोलीससुद्धा ह्या बाईला चांगल्यापैकी घाबरतात.
बळीराम सावंत हे सावंतबोरी येथील राहणारे असून जवळा बाजार येथे माऊली भोजनालय मेसचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. परंतु जवळा बाजार टेकडी परिसरामध्ये वेश्या व्यवसाय करणारी नागोराबाई उर्फ माधुरी तोंडे यांच्या व्यवसाय ठिकाणी मेसचे डबे देत असताना मेसचे थकीत रुपये मागितल्या कारणाने मनात राग ठेवून नागोराबाई हिने काही गुंड बोलावून माऊली भोजनालयाला येथून 42,000 रुपये व बळीराम सावंत यांचे अपहरण केल्याचे समजते. सावंत यांची पत्नी सौ पुष्पा सावंत यांनी जवळा बाजार पोलीस चौकी येथे तक्रार सादर केल्याने बीड पोलिसांनी अपहरण प्रकरणामधील गाडी व अपहरणकर्ते ताब्यात घेऊन बळीराम सावंत यांची सुटका केली. अपहरणकर्त्यांनी सावंत यांचा जबडा फ्रॅक्चर करून पोटाची आतडी व छातीला बेदम मारहाण केल्याने नागोराबाई तोंडे ह्या आजही मनात राग ठेवूनच वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याने मानसिक, आर्थिक, शारीरिक नुकसान होत असल्याने जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या तरी या प्रकरणी जवळा बाजार पोलीस चौकी येथे तक्रार सादर करून न्याय मिळत नसून नागोराबाई हिचा वेश्या व्यवसाय जवळा बाजार पोलीस कायमस्वरूपी बंद करीत नसल्याने तसेच नागोराबाई तोंडे यांच्या धमकीने व अपहरणकर्त्या गुंड यांच्या धास्तीने सावंत यांचा परिवार भयभीत झाला असून पोलीस अधीक्षक हिंगोली येथे 14/8/2025 रोजी निवेदन देऊन आमरण उपोषण करीत असल्याचे निवेदन दिले आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
जवळा बाजार या पोलीस चौकीमध्ये मी पहिली माझ्या मंडळीने तक्रार देऊन त्यात फिर्यादीप्रमाणे कुठलाही गुन्हा दाखल व्यवस्थित केलेला नाही. त्याच्यामधील 2 आरोपी आणखी फरार आहेत, त्यांचीसुद्धा माझ्या जीवाला धोका आहे. तर ते वारंवार अर्ज मी SP office या ठिकाणी केला आणि परत 1 तारखेला माझ्यावर अडवून दमदाटी व धमकी देण्यात आली की परत माझं काही कानोडं झालं नाही आणि तुला संपवून टाकील असं म्हणणारी तोंडेबाई तिच्यावर गुन्हा दाखल केला. तर त्या गुन्ह्याची आणखी FIRची कॉपीसुद्धा मला मिळालेली नाही व त्या बाईला कुठलंही वचक बसलेली नाही आणि त्याच्यासाठी काहीही पोलीस चौकीतून प्रयत्न झालेले नाही.